गरुड फाउंडेशन महाराष्ट्र व युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र यांच्या वतीने दिला जाणारा सन दोन हजार पंचवीसचा राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी येथील संगम कृषी सेवा केंद्र यांचे संचालक मच्छिंद्र कारभारी भोर यांना राहुरी कृषी विद्यापीठ येथे एका विशेष कार्यक्रमात वितरण करण्यात आला. अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी येथील शेतकरी व कृषी व्यावसायिक संगम कृषी सेवा केंद्र यांचे संचालक श्री भोर यांना नामांकित गरुड फाउंडेशन महाराष्ट्र व युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र यांच्या वतीने हा कृषीभूषण पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. महाराष्ट्रातील वैद्यकीय, प्रशासकीय, सहकार, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, कृषी, पत्रकारिता, आरोग्य, पर्यावरण, क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय व समाजहिताचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्रातील नामांकित पुरस्कारांपैकी समजला जाणारा हा पुरस्कार दिला जातो. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे अण्णासाहेब शिंदे सभागृह, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, शिवसेनेचे रावसाहेब खेवरे, पोलीस आयुक्त संदीप भांड, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, रमेश खेमनर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आला. मच्छिंद्र भोर यांनी अकोले तालुक्यासारख्या आदिवासी डोंगराळ दुर्गम भागात भोर यांनी संगम कृषी सेवा केंद्र या व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीत विविध प्रयोग करण्यासाठी प्रवृत्त केले. तसेच शेती पिकाचे उत्पन्न वाढीसाठी देखील मार्गदर्शन केले. याचीच दखल घेत गरुड फाउंडेशन व युवा ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वतीने राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन केले जात आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.